येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण शेतकऱ्यांसंदर्भात. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज वसुलीबाबत शेतकरी प्रतिनिधींनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून जिल्ह्यातील कर्जदार शेतकऱ्यांकडून होत असलेल्या वसुलीबाबत शेतकरी राज्य शेतकरी समिती आणि कर्जमुक्ती अभियान नाशिक जिल्हा बँक यांच्या प्रतिनिधींनी मंत्री छगन भुजबळ यांची संपर्क कार्यालय येथे भेट घेत मध्यम मुदतीच्या कर्जाची संपूर्ण व्याजमुक्ती मिळावी याकरता निवेदन दिले. नाशिक जिल्ह्यातील 54,040 शेतकऱ्यांकडे मध्यम मुदतीचे 902 कोटी रुपये मुद्दल थकीत आहे. या मुद्दलीचे व्याज 1200 कोटी रुपयेपर्यंत गेले असून बँकेच्या कारवाईमुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. या गंभीर बाबीकडे शिष्टमंडळाचे प्रतिनिधी भागवतराव सोनवणे यांनी लक्ष वेधले असून यावर मंत्री छगन भुजबळ यांची त्यांनी भेट घेतली. या प्रसंगी बोलताना भुजबळ म्हणाले की, नाशिक जिल्हा बँक कोणी संपवली, शेतकऱ्यांनी याचा शोध घ्यावा व व्याजमुक्तीसाठी आपण प्रयत्न करू, असं आश्वासन देखील दिले. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Yeola.
The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर 50% discount. Branded कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त 1200 रुपये. शूटिंग शर्टिंगवर 50% डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा 50% डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर 50% डिस्काउंट. नियमअटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला.